पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांचा पुत्र अ, सिद्धार्थ बनसोडे यंदा नशीब आजमावणार आहेत. याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे आहेत. सर, काय सांगाल, अ, यंदा सिद्धार्थ जे आहे ते आता अ, निवडणूक लढवण्याची तयारी करतोय, कुठल्या वॉर्डमधून तो निवडणूक ही जी आहे ती लढणार आहे?
उद्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची जी निवडणूक येणार आहे त्या निवडणुकीमध्ये माझा मुलगा सिद्धार्थ हा पण राष्ट्रवादी Congress पक्षातर्फे इच्छुक आहे. खऱ्या अर्थानं गेल्या अनेक वर्षापासून माझं काम त्याच्याकडनं पाहिलं जातं आणि एक पिंपरी Vidhansabha मतदारसंघाचा आमदार या नात्याने लोकांची जी कामं असतात त्या सोडवण्याचा सिद्धार्थचा मनापासून प्रयत्न असतो. सिद्धार्थ निवडणुकीमध्ये उभारणार आहे हे कन्फर्म आहे, निश्चित आहे, पण अजून त्यांनी कुठल्या वॉर्डमधनं निवडणूक लढवायचा असा निर्णय घेतलेला नाही. संध्याकाळी आज मला तो भेटणार आहे, त्याला एकदा विचारणार आहे, त्याच्यानंतर आमची कुठल्या वॉर्डमधनं निवडणूक लढवायची असा मार्ग रिकामा होईल.
पण आता चर्चा देखील शहरात सुरू झाली आहे की घराणेशाही म्हणजे घरातच आता उमेदवार द्यायला सुरुवात केली आहे किंवा प्रभाग क्रमांक नऊमध्ये काही चर्चा सुरू आहे की अतिक्रमण व्हायला लागलेलं आहे की सिद्धार्थ त्या ठिकाणी उभं राहणार आहे.
तसं नाही आहे. प्रभाग क्रमांक नऊमध्ये जे फ्लेक्स लागलेले आहेत हे त्यांच्या मित्रांनी राष्ट्रवादी Congress पक्षाच्या कार्यकर्त्यांनी लावलेले आहेत, पण निश्चित कुठला वार्ड निवडायचा हा अजून त्याचा पण निर्णय झालेला नाही आणि माझ्याशी त्या गोष्टीवर काही चर्चा अजून झालेली नाही आहे.
एक चर्चा देखील शहरात आता मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते की तुमच्या पत्नींना जे आहे ते आता अमित गोरखेंच्या आई ज्या आमदार आहेत भाजपच्या अमित गोरखे त्यांच्या आईच्या विरुद्ध जे आहे ते उभं करण्याची तयारी सुरू झाली आहे. तुम्हाला तसे दादांनी आदेश देखील देण्यात आले असल्याची चर्चा सुरू झालेली आहे.
ह्या सर्व गोष्टींची चर्चा आहे, अजून तसा काही निर्णय झालेला नाही आहे. घरामधून कुणाला उभा करायचं, कुणाला उमेदवारी द्यायची ह्या संदर्भात आदरणीय दादासोबत चर्चा केली जाईल.
आता या संपूर्ण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नक्की युती कोणाकोणासोबत होणार आहे? तुमची म्हणजे महाविकास आघाडी असेल किंवा Mahayuti मधील वेगळे घटक, कुठले घटकांसोबत तुम्ही युती करणार आहे किंवा आघाडी करणार आहे?
तसं बघितलं तर राज्यामध्ये युतीचं सरकार असल्यामुळं खऱ्या अर्थाने बघितलं तर भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी Congress पक्ष असेल, आर पी आयचा पक्ष असेल, यांची युती अनेक दिवसापासून महाराष्ट्रामध्ये राज्य करत असताना तुम्ही आम्ही पाहत आहे. पण पिंपरी चिंचवड शहरामध्ये राष्ट्रवादी Congress पक्षाकडं पण कार्यकर्त्यांची संख्या जास्त आहे, भारतीय जनता पार्टीकडं पण कार्यकर्त्यांची संख्या जास्त आहे. कार्यकर्त्याला संधी मिळण्याच्या हेतूनेच युतीचा युतीचा धर्म पाळूनच कार्यकर्ते प्रत्येक ठिकाणी निवडणूक लढणार आहे.
आता आपण पाहिलं तर भाजपचे नगरसेवक जे आहेत ते आता राष्ट्रवादी Congress मध्ये येतायला आपल्याला पाहायला मिळतात. काल देखील मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश झाला. ते नुसते येत आहेत का फक्त संधी साधू वाटत आहेत की फक्त आकडा फुगवत आहेत?
नाही, आता कसं असतं की काल आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली पिंपरी चिंचवड शहराच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती झाल्या. त्या दरम्यान राष्ट्रवादी Congress पक्षामध्ये भारतीय जनता पार्टीचे काही नगरसेवकांनी प्रवेश केलेला आहे. खऱ्या अर्थाने जर आपण बघितलं तर ज्यांनी प्रवेश केलेला आहे त्यांच्या सोयीनुसार वार्डमध्ये बाबा कशा पद्धतीने निवडणूक लढली जाणार आहे आणि प्रतिस्पर्धी उमेदवार हा कुठल्या पक्षाचा असणार आहे त्या पक्षाच्या दृष्टिकोनातूनच पक्षामध्ये प्रवेश चालू आहे.
पण हे संधी साधू वाटतात का का नुसतेच निवडणुकीपुरते आले असं वाटतंय का तुम्हाला?
आता तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण आता जनतेला माहिती आहे की कोण कुठल्या दृष्टिकोनातनं कोणत्या पक्षामध्ये प्रवेश करत आहे.
हीच आपण पाहिलं तर पिंपरी चिंचवड शहरात जे आहे त्या अनेक पक्षप्रवेश जे आहेत ते राष्ट्रवादीमध्ये होत आहेत. त्याचप्रमाणे अ, Anna Bansode यांचे पुत्र अ, सिद्धार्थ बनसोडे हे या निवडणुकीसाठी उ उमेदवारी जे आहेत ते मागत आहेत. मात्र अद्यापही निश्चित झालेलं नाही की कुठल्या प्रभागातून ते उमेदवारी मागणार आहेत. आज त्यांच्यासोबत चर्चा करून त्या संदर्भात जो आहे तो निर्णय आज घेतला जाणार असल्याचं आपल्याला अ, विधानसभेचे उपाध्यक्ष Anna Bansode यांच्याकडून सांगण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन विशाल सह मी Ranjit Jadhav, T V nine Marathi, Pimpri Chinchwad.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.